नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. राज्यात विधानसभा निवडणुका झाल्यानंतर ओढून ताणून आणि लोकांच्या जनमताचा आदर न करता सत्तेत बसलेल्या महाविकास आघाडी सरकारमधील नेत्यांना सत्ता गेल्याचं इतकं मनाला लागले की काहीही करून सत्ताधारी महायुती सरकारवर निशाणा साधायचा हा एकमेव अजेंडा महाविकास आघाडीमधील नेत्यांचा बनलेला आहे. मग कार्यक्रम कोणताही असो, औचित्य कोणतंही असो, बोलायचं सरकारच्या विरोधात, त्यात कुठं कमी पडायचं नाही. आपण सत्तेत असताना काय केलं हे सांगायचं नाही, पण राज्य कसं रामभरोसे सुरू आहे, लोकांना या सरकारनं कसं वाऱ्यावर सोडलंय ते सांगत बसायचं, खोटं नाटं बोलायचं. आता असा प्रकार कोण करत आहे तर ज्यांनी राजकारणात आपलं सबंध आयुष्य घालवलं ते ज्येष्ठ नेते शरद पवार. परवा पुणे जिल्ह्यात एका कार्यक्रमात बोलता बोलता त्यांनी राज्याचं चित्र बदलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा एक निर्धार केला आहे. आता काय राज्याचं चित्र बदलणार हे समजायला मार्ग नाही. राज्याचं चित्र काय, अवघ्या देशाचं चित्र आता बदलायला लागलं आहे आणि ते दृश्य स्वरूपात लोकांनाही दिसू लागलेलं आहे. त्यामुळं देशात विरोधी पक्षाच्या उमेदवारांना लोक खड्यासारखे बाजूला करत आहेत. तीन राज्याच्या निकालावरून हे आपल्याला दिसलेलं आहे. राज्याचं चित्र बदलत आहे आणि ते नुसतं बदलत नाही तर त्यात सकारात्मक बदल होत आहेत हे शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. देशाचं चित्र बदलत आहे म्हणूनच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील जनतेनं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या युतीला बहुमत देऊन राज्याची सूत्र या युतीच्या हातात दिलेली होती. पण बदलत असणारं चित्र वेगळ्या दिशेनं नेण्यासाठी आणि कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून बाजूला करण्यासाठी महाविकास आघाडीची निर्मिती ही ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पुढाकारानंच तयार झालेली होती. कसलीही विचारधारा नाही, भूमिका जुळत नाही, तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी केवळ सत्तेसाठी या आघाडीत जाणं पसंत केलं आणि स्वतः मुख्यमंत्री बनले. वास्तविक राज्यातील जनतेनं दोन्ही काँग्रेसला नाकारलेलं होतं, पण सत्तेशिवाय राहता येत नाही आणि त्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचा द्वेष हा त्यापेक्षा मोठा, हेच मुख्य कारण असल्यामुळं शरद पवार यांनी पुढाकार घेऊन ही आघाडी केली.
सत्तेत आल्यावर काय केलं तर आधीचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं किंवा फडणवीस यांच्या कल्पनेतून ज्या योजना त्यांनी राबवल्या, जे प्रकल्प त्यांनी राबवले त्यांना स्थगिती देण्याचं काम या महाविकास आघाडी सरकारनं केलं. यात राज्याचं नुकसान होतंय हे माहीत असूनसुद्धा केवळ देवेंद्र फडणवीस यांचा द्वेष आणि त्यांनी चालू केलेल्या योजना बंद करायच्या आणि आपण काहीतरी वेगळं करून आपणच कसे या राज्यातील सर्वसामान्य जनतेचे दीनदुबळ्यांचे मसीहा आहोत हे दाखवून देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. झालं काय तर महत्त्वाचे प्रकल्प मागं पडले. नुकसान कोणाचं झालं तर सामान्य जनतेचं झालं. मुंबई शहरात आरे शेड प्रकल्प असेल, भुयारी मेट्रो प्रकल्प असेल, मेट्रोची कामं असतील, ही कामं अत्यंत संथगतीनं सुरू होती. राज्यातील शेतकऱ्यांना अत्यंत उपयुक्त ठरणारी जलयुक्त शिवारसारखी योजना ही बंद करण्यात आली. योजना नुसती बंद केली नाही, त्या योजनेची चौकशीसुद्धा लावली. त्यात काही गडबड नव्हतीच, त्यामुळे काही बाहेर आलं नाही, तो विषय वेगळा. पण गैरमार्गानं का होईना सत्ता हातात आल्यानंतर काय केलं तर स्थगिती देण्याचं काम केलं. विविध कामांच्या निविदा, मग त्यात कोविड काळातील कामं असोत किंवा अन्य कुठली कामं असोत, त्यात काय झालं ते आता विविध पातळ्यांवर होणाऱ्या आणि विविध एजन्सीजकडून होणाऱ्या चौकशांमधून समोर येऊ लागलेलं आहे. त्यामुळं हातात सत्ता असताना राज्याचं चित्र बदलण्याची संधी होती, तेव्हा काय केलं तर अशा पद्धतीनं राज्याचं चित्र बदललं. देशात राज्याचा क्रमांक कुठं होता आणि या महाविकास आघाडीचे पाठीराखे अत्यंत अनुभवी असे शरद पवार असताना मग आता काय राज्याचं चित्र बदलणार आहेत हे त्यांनाच माहीत. पण राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्वसामान्य नागरिकांना खरोखरच आपल्या देशाचं, राज्याचं, आपल्या गावाचं, आपल्या परिसराचं चित्र बदलत आहे असं नक्की वाटत आहे. त्यामुळंच नुकत्याच झालेल्या चार राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत तीन राज्यात भारतीय जनता पक्षाला लोकांनी भरभरून मतदान केलं, कारण त्यांना खात्री आहे की चित्र बदलत आहे आणि हे या पुढं पण बदलणार आहे. महाराष्ट्रात शिंदे फडणवीस आणि आता अजित पवार यांच्या रूपानं राष्ट्रवादी काँग्रेसचा सहभाग सरकारमध्ये झाला. त्यानंतर राज्यात एकापेक्षा एक योजना सुरू झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना केवळ एक रुपयामध्ये पीक विमा काढता आला. दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय झाला, पण प्रत्यक्षात ते दिलं गेलं का तर नाही. महायुती सरकारनं हे पैसे जमा केले. राज्यातील चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यात पाच हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम जमा करण्यात आलेली आहे, ती पण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या नरेंद्र मोदी यांच्या धोरणानुसार थेट खात्यात पैसे. राज्यातील सहकारी साखर कारखान्यांचा महत्त्वाचा प्रश्न होता प्राप्तिकराचा.
या कारखान्यांना केंद्र सरकारकडून तो प्राप्तिकर रद्द करून घेण्यात हे सरकार यशस्वी ठरलं. याचा तब्बल दहा हजार कोटी रुपयांचा फायदा साखर कारखान्यांना झालेला आहे. महाविकास आघाडी सरकारनं बंद केलेली जलयुक्त शिवार योजना या आता या योजना दोन म्हणून नव्यानं सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा देशात पहिला क्रमांक आला आहे, तसा अहवाल केंद्र सरकारचा आहे. म्हणजे इतकी महत्त्वाची योजना महाविकास आघाडी सरकारनं बंद केलेली होती. राज्यातील शेती कर्जाचं प्रमाण हे त्र्याहत्तर टक्क्यावरून पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत गेलेलं आहे. हे राज्याचं बदलणारं चित्र आहे आणि ते लोकांना दिसते, ते त्यांच्या लक्षात येते. आता यात काय बदल शरद पवार करणार आहेत त्यांनाच माहीत. राज्यातील लोकांना आता हे समजले की योग्य माणसांच्या हातात सत्ता आल्यानंतर राज्याचा विकास होतो, पर्यायानं सामान्य लोकांच्या जीवनमानात फरक पडत असतो, जीवनमान उंचावत असतं. आपलं कुटुंब आपलीच जबाबदारी म्हणून काही होत नाही. या राज्यातील सर्वसामान्य दीनदुबळ्यांच्या पाठीशी ठाम उभं राहावं लागतं, तेव्हा चित्र बदलत असतं. शेतकऱ्यांवर संकट आहे आणि ज्याच्या हातात देशाची सत्ता आहे ते लोक बळीराजाबद्दल प्रेम दाखवत नाहीत, त्यांना मदत करत नाहीत, असं शरद पवार परवा म्हणाले. तर मग देशात शेतकरी कल्याण योजना असेल किंवा अशा अनेक योजना असेल त्या त्या कुणासाठी केंद्र सरकार राबवतं, असा प्रश्न या राज्यातील देशातील शेतकऱ्याला पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं शरद पवार जे म्हणत आहेत की राज्यातील चित्र बदलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, या त्यांच्या निर्धाराला किंवा या त्यांच्या विधानाला या राज्यातील सामान्य जनता, शेतकरी, कामगार प्रतिसाद देतील असं बिलकुल वाटत नाही. याबद्दल आपलं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंद करा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.